चला आज करूया मुगाच्या डाळीची भजी. त्यासाठी मी 2 ते 3 तास मुगाची डाळ भिजून घेतलेली आहे. कोथिंबीर, मीठ, अद्रकचा तुकडा, लसूण, हिरवी मिरची आणि त्याबरोबर पुदिन्याची चटणी करूया. पुदिना, लसणाच्या पाकळ्या आणि 2-3 हिरव्या मिरच्या. पहिले आपण पुदिन्याची चटणी करून घेऊ. पुदिन्याची चटणी.
हम परमिशन लेके जाएंगे। क्या क्या लेगा मैं? हम पाकिस्तानी फौजियों से परमिशन लेके पाकिस्तान में जाएंगे। हमें यही जगह मिली थी तुझे मजाक करने के लिए, हैं? चल यहाँ से चल। हम बजरंगबली के भक्त हैं, चोरी छुपे कुछ काम नहीं करते।
पुदिन्याची चटणी वाटून घेतली.
अबे पागल है क्या? गोली मार।
आता भजीसाठी आपण मुगाची डाळ मिक्सरमधून वाटून घेऊ. असं थोडं थोडं करून आपण सर्व मुगाची डाळ वाटून घ्यायची. आता डाळ सगळी वाटून झालेली आहे, आपण भांड्यात काढून घेऊ. कोथिंबीर घालू, थोडीशी हळद घालून घेऊ, मिक्स करून घेऊ. छान असं मिक्स झालेलं आहे. आता आपण करू भजी.
मी आधीच तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झालेलं आहे चांगलं. तर त्याच्यामध्ये आपण अशा तऱ्हेने हे बघा, मस्त अशी फुगलीत भजी. पलटी उलटी करून चांगली तळून घ्यायची. असे लालसर होईपर्यंत चांगले तळून घ्यायचे, म्हणजे भजी चांगली खुसखुशीत होते, कच्ची राहत नाही आतून. हे बघा किती छान असा लालसर रंग यायला लागला. हे बघा छान असे तळून झालेत, फुगले पण छान मस्त खुसखुशीत झालेत, कुरकुरीत झालेत. गरम गरम मुग डाळीची भजी तयार.